मौनांची भाषांतरं. कवयित्री रंजना बाजी. वाचक स्वर स्मिता सैंदानकर. ऐकूया मौनांची भाषांतरं. दोघे आपापल्या खोल्यात, मध्ये 36 वर्षांचं पिकलेलं लग्न. दोघे आपापल्या खोल्यात, मध्ये 36 वर्षांचं पिकलेलं लग्न. दुपारी 1-1:30 वाजता स्वयंपाकघरात त्याची खुडबुड. ती इकडूनच, फ्रीजमधली चटणी घे ताटात. ती कधीतरी त्याच्या खोलीत घुटमळत शोधत. मग तो पुस्तकातनं डोकं वर न करताच, मोबाईल बाथरूममध्ये आहे तुझा. तो टीव्हीवर खेळाचं चॅनल उघडून बसलेला. ती बराच वेळ काम करून कंटाळून बाहेरच्या खोलीत सोफ्यावर. मग रिमोट तिच्या हातात देऊन तो शांतपणे आपल्या खोलीत. ती बाजारातून सामान आणून घरी. ती बाजारातून सामान आणून घरी. अगं ते हे आणायचं होतं माझं, तुला सांगायचंच राहिलं. ती हात पुढे करून, आणलंय घे. न बोलता तिनं आपला चष्मा त्याच्यासमोर ठेवलेला. हातातलं काम टाकून त्याचे नाजूक स्क्रू हलक्या हातानं घट्ट करून चष्मा पुन्हा तिच्या पुढ्यात हजर. किती दिवसात आपण, असं तो म्हणेपर्यंत ती, हो इडली बनवणार आहे उद्या. <laughs> ती विचारात गुंगलेली तंद्रीतच. खोलीतला अंधार त्याच्या ध्यानात, पण दिव्याचा आग्रह नाही. तिला अशा वेळी अंधारच लागतो हे त्याला माहिती आहे. तिला अशा वेळी अंधारच लागतो हे त्याला माहिती आहे. कधी कधी तिची चिडचिड, हे का इथे, ते का तिथे. तो, जाऊन ये एकदा तुझ्या बहिणीकडे, फार दिवस झाले जाऊन तुला.
36 वर्षांच्या लग्नात एकमेकांच्या मौनांची भाषांतरं विनासायास आपोआपच. 36 वर्षांच्या लग्नात एकमेकांच्या मौनांची भाषांतरं विनासायास आपोआपच. मौनांची भाषांतरं. कवयित्री रंजना बाजी. वाचक स्वर स्मिता सैंदानकर.